रोहित, पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. खूप महिन्यानंतर आज आपण भेटतोय.
धन्यवाद.
पहिलं तर कसं आहेस?
मस्त, तुम्ही कसे आहात?
आम्ही सुद्धा मस्त मजेत आहोत. सो दोस्ती यारी नवीन तुझं गाणं आलंय, पहिले तर त्याबद्दल काय सांगशील आणि कोणाला डेडिकेट करशील पहिले तर?
वेल, खूप लोकं आहेत ज्यांना मी हे गाणं डेडिकेट करू शकतो, पण गाण्याविषयी आधी सांगतो. दोस्ती यारी हे गाणं जेव्हा माझ्याकडे पहिल्यांदा आलं रेकॉर्ड करण्यासाठी, तेव्हा आम्ही ते गाणं ऐकलं आणि गाणं ऐकून आम्ही सगळे असे जरा शॉक्ड होतो की एक गाणं ज्याच्यामध्ये आपल्या आयुष्यात येणाऱ्या मैत्रीचे सगळे पार्ट आपण इन्क्लूड केलेले आहेत. म्हणजे एक अवखळ मैत्री जी सुरुवातीला असते, त्याच्यानंतर कॉलेजला गेल्यानंतर ती थोडी परिपक्व होते आणि त्याच्यानंतर मग आपल्याला रिअलाईज होतं की आपल्या आयुष्यात मित्र किती इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे काही जरी झालं तरी रात्री कितीही वाजता फोन केला तरी आपल्या कामाला मित्र येणार आहेत. हे जेव्हा आपल्याला रिअलाईज होतं तेव्हाची मैत्री आणि अगदी कुठेतरी अशा ठिकाणी आपण फसलेलो आहोत आणि मित्र येऊन आपल्याला सोडवतोय वगैरे, तेव्हा त्याच्याबद्दल वाटणारं प्रेम आणि आदर. सो मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणारं आणि या सगळ्या गोष्टींना include in a fun new trending way हे गाणं आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल खूप मजा आली गाणं रेकॉर्ड करताना पण, आणि खूप मजा आली हे गाणं आत्ता लोकांपर्यंत पोचतंय आणि लोक त्याला ऐकणार आहेत त्याबद्दलही. आणि गाणं डेडिकेट कोणाला करणार तर आमचा खूप लोकांचा ग्रुप आहे एक अख्खा, तर मी त्या माझ्या अख्ख्या ग्रुपला हे गाणं डेडिकेट करू इच्छित. त्यात भरपूर लोकं आहेत. आदिनाथ पातकर आहे, जुई आहे, नचिकेत लेले आहे, आशिष कुलकर्णी आहे, सिद्धार्थ चांदेकर आहे, मिताली मयेकर आहे. सो हा आमचा जो अख्खा मित्रांचा ग्रुप आहे त्या अख्ख्या ग्रुपला मी हे गाणं डेडिकेट करू इच्छित.
बरं रोहित, आम्ही आता गाणं बघितलं, खूप सुपर डुपर हिट झालेलं आहे, कारण ते गाजणार आहे आणि फ्रेंडशिप डे सुद्धा येत आहे. हे गाणं बघताना म्हणजे तूही बघितलं असेल तर तुझे जुने दिवस तुला आठवले का, कॉलेजचे किंवा शाळेतले दिवस, आणि तिकडचे काही किस्से तू शेअर करू शकतोस?
अरे खूप खूप धमाल आली. एकतर अनफॉर्च्युनेटली सारेगमप लिटल चॅम्प्समुळे मी शाळा कंप्लीट केली, पण मी कॉलेज रेग्युलर कॉलेज नाही कंप्लीट केलं. मी ओपन युनिव्हर्सिटीमधनं केलं. सो माझे युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजचे फ्रेंड्स कमी आहेत, पण शाळेतले लय धमाल फ्रेंड्स आहेत. म्हणजे शाळेतल्या गॅदरिंगच्या आठवणी असू देत मित्रांबरोबर, किंवा त्यावेळेला आमचे मित्र असायचे. कुणाल म्हणून माझा एक मित्र होता. सो कुणाल, सुमित, आम्ही असे सगळे शाळेच्या वेळेला एकत्र असायचो. आणि गाण्याच्या क्लासला किंवा जो कोणी गाणारा असेल किंवा स्पोर्ट्स करणारा असेल तर त्याला शाळेत एक थोडीशी एक छोटी सवलत मिळते ह्या सगळ्या गोष्टी करायला. सो आम्ही उगाच आम्हाला गाण्याची प्रॅक्टिस आहे वगैरे असं सांगून गणिताचा तास बुडवायचो, कारण गणित नाही आवडायचं. सो गणित आणि विज्ञान हे दोन विषय असे होते की ते आम्हाला असे डोक्यावरनं जायचं, फ्लाईट असायचं. तर ते दोन्ही क्लास मिस करण्यासाठी आम्ही वाटेल ते केलं आहे. म्हणजे एकदा सरांसमोर बेशुद्ध असण्याचं नाटक केलं, मग सरांनी आम्हाला सोडलं, घरी पाठवलं, मग आम्ही घरी गेलो, 1.5 तास जेवण बिवण केलं आणि परत आम्ही आलो की नाही आता आम्हाला बरं वाटतंय, कारण नंतर खेळाचा तास असायचा आणि गाण्याचा तास असायचा. सो खूप खूप धमाल केली आहे. आणि हे गाणं बघताना पण आणि हे गाणं गाताना पण मला खूप माझे दोस्ती यारीचे आणि लहानपणीचे किस्से आठवत होते. सो फार मजा आली.
बरं रोहित, कधी कधी घरच्यांकडून पण असं असतं ना की अरे तू ह्या मित्राबरोबर राहू नकोस किंवा हे मित्रच असे नको, म्हणजे घरच्यांचं पण असतं की सिलेक्टिव्ह, म्हणजे हे असं राहू दे, ते तसं राहू दे, असं तुझ्या बाबतीत कधी घडलंय का काही?
फॉर्च्युनेटली माझ्या बाबतीत हे उलटं घडलंय. म्हणजे मी जर मित्र असेन तर बाकीच्या माझ्या मित्रांना की हां अच्छा तू रोहित बरोबर आहेस ना, ओके ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. कारण मी आपल्या आमच्या सगळ्या मित्रमंडळींच्या आई आणि वडिलांचा लाडका आहे. सो त्यामुळे मला असं कधी हे नाही झालं की ह्याच्याबरोबर राहू नको, त्याच्याबरोबर राहू नको. उलटं आमच्याबरोबर असं झालं की तुम्ही तिघं आहात ना, हां ठीक आहे, तुमच्याच्याने काय नाही होणार आहे, तुम्ही कुठे नाही जाणार मस्ती बिस्ती करायला, तुम्ही नाही, तुमच्यात काय नाही, दम नाही वगैरे असं व्हायचं. त्यामुळे त्या हिशोबाने कधी माझ्यावरती वेळ नाही आली आहे. पण एक गोष्ट फॉर शुअर आहे की माझे जेवढे मित्र आजपर्यंत झाले किंवा जेवढ्या मित्रांबरोबर मी वेळ घालवला आहे ते सगळेच्या सगळे अजूनही आहेत. आणि I make sure की माझ्याबरोबरचे जे कोणी मित्र मैत्रिणी ज्या काही असतील ते आयुष्यभर असतील.
तुझं लिटिल चॅम्प्स हे सुद्धा पर्व खूप गाजलेलं आहे आणि तिथेही तुझे खूप चांगले मित्र जे आहेत, जे टॉप 5 किंवा इवन पूर्ण जर्नीचे बोल, सो त्यांच्याबद्दल तू काय सांगू शकतोस का, किंवा तुझं सगळ्यात जास्त बॉन्डिंग त्यांच्यापैकी कोणाचं होतं?
ऑफकोर्स माझं सर्वात जास्त बॉन्डिंग प्रथमेश बरोबर होतं, कारण तो रूम पार्टनर होता माझा त्यावेळेला. आणि त्या व्यतिरिक्त पण मला असं वाटतं की 5 जणांमध्ये जेव्हा 3 मुली आणि 2 मुलं असतात तेव्हा मुलंच एकत्र असतात. सो आम्ही दोघं खूप वेळ एकत्र असायचो. आम्ही खूप प्रथ्याला खूप खायची आवड आहे आणि खायची नाहीच तर बनवायची पण आवड तेवढीच आहे त्याला. सो आरवलीत जाऊन त्याच्या घरी त्या वातावरणात, कोकणातल्या वातावरणात वडे खा किंवा मस्ती करा. आणि आम्ही शोजच्या टूर्समध्ये एवढी धमाल केली आहे ना कार्यक्रम करता करता की खूप खूप वेळ आम्ही म्हणजे मस्त्या तर आम्ही खूप केल्या आहेत. म्हणजे एक छोटासा किस्सा सांगायचा झाला तर आमची सगळ्यांचीच लाडकी मैत्रीण आहे आर्या आंबेकर. तर आर्या एकदा कुठलं तरी गाणं गाणार होती आणि आम्ही तिच्या गाण्याचे लिरिक्स उलटे तिच्यासमोर दिवसभर गायलो. उगाच काय तेव्हा काय आपल्याला हे नव्हतं, उगाच आम्ही तिच्यासमोर ते उलटे गायलो आणि ती स्टेजवर गेली आणि ती पण उलटेच गायली. सो <laughs> हा एक धमाल किस्सा होता. त्याच्यानंतर आम्ही खूप शिव्या खाल्ल्या आहेत. नशिबाने ते सारेगमप नव्हतं, आम्ही असाच बाहेर कुठला तरी लाईव्ह कार्यक्रम करत होतो. पण आम्ही खूप मस्त्या केल्यात. म्हणजे एकदा आम्ही एका बैठकीला मी आणि प्रथ्याने 21 21 22 22 इडल्या वगैरे खाल्ल्यात. उगाच काय नाही आहे करायला, काय करूया, चला इडल्या खाऊया म्हणून खूप इडल्या खाल्ल्या वगैरे. तर बरीच धमाल केली आहे आणि बरेच किस्से त्यांच्याबरोबरचे आहेत माझे.
नक्कीच ते ऐकून आम्हाला सुद्धा भारी वाटतंय आणि तू ते फील केलेले आहेस. सो आता कसं असतं की आपण जसे मोठे होत जातो तेव्हा मैत्री थोडीफार लांब राहते आणि आपण कामाच्या शोधात किंवा कामानिमित्त आपण बिझी होऊन जातो. सो आता जर तुला फिरायचं झालं, म्हणजे कुठे जायचं झालं, तर कुठल्या फ्रेंड्ससोबत कुठल्या लोकेशनला जायला आवडेल तुला?
माझ्या बाबतीत हे उलटं आहे, मी जेन्युअनली सांगतो. एकतर बाबा आणि माझी सगळी फॅमिली गावाकडे असते, त्यांना मुंबई फार असं आवडत नाही म्हणण्यापेक्षा त्यांना असं अरे इकडे खूप घाम येतो रे मुंबईत, आम्हाला नको वगैरे. तर त्यांना आमच्याकडे गावाची हवा मस्त छान वगैरे, तर ते गावाकडे असतात. माझं घर हे 365 दिवसांपैकी 360 दिवस मित्रांनी भरलेलं असतं. 5 एक दिवस वगैरे असे असतील की जेव्हा कोणी नाही आहे वगैरे, पण अदरवाईज ते मित्रांनीच भरलेलं असतं. आणि आम्ही ट्रिप्स करण्यात फार आम्हाला मजा येते. सो म्हणजे हिमाचलला जा किंवा साऊथ इंडियामध्ये कुठेतरी जा. आता 3-4 दिवस आहेत आपल्याकडे, रात्री गाडी काढायची, कोकणात निघून जायचं, मित्रांची घरं आहेत कोकणात. सो आम्हाला फिरण्यासाठी फक्त कारण लागतं. जर कोणीही म्हणालं की पुढचे 3 दिवस आम्ही फ्री आहोत, गाडी काढायची आणि निघायचं, विचारायचं नाही कुठे चाललाय, काय करताय वगैरे, काहीही नाही. आणि it is the same group. I am fortunate enough की माझा ग्रुप गेली 12 ते 15 वर्ष तो सेमच ग्रुप आहे, ज्यांच्याबरोबर आम्ही फिरतो किंवा ज्यांच्याबरोबर आम्ही मज्जा करतो.
बरं रोहित, तू खूप गाणी गायलेस फ्रेंडशिप डे किंवा फ्रेंडशिपवरती. सो आता फ्रेंडशिप डे येत आहे, सो तुला कुठला गाणं सगळ्यात जास्त आवडतो आणि ते गायला आवडेल त्याचे दोन ओळी.
दोस्ती यारी, आत्ता आलेलं गाणं, <laughs> कारण it is the latest song.
दोन ओळी.
Plus मला असं वाटतं की खूप वर्षांपूर्वी याच दरम्यान माझ्या करिअरची जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा दुनियादारीमधनं यारा यारा या गाण्याने, म्हणजे फ्रेंडशिप दोस्ती यारीच्याच गाण्याने माझ्या करिअरची सुरुवात झाली होती. आणि आफ्टर सो मेनी इयर परत एक दोस्ती यारीचं गाणं मी करतोय, सो फार मजा आली. आणि आत्ता सध्या तरी रिसेंटली माझ्या जेन्युअन लूपवर दोस्ती यारी आहे, सो मी ते गाणं सतत सतत ऐकतो आणि विचार करतो की आम्ही काय धमाल करायचो, कारण एकतर इतके सुंदर शब्द लिहिलेत आणि सुंदर चाल केली आहे प्रसादने. प्लस मी आणि मनीष राजगिरे आम्ही दोघांनी हे गायलं. सो I love Manish राजगिरेवाला कव्वालीचा पार्ट जो गाण्यात आहे, तर तो मी रिपीटवर ऐकत असतो. सो मजा येते. मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची खाण, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची खाण. Thank you.